चला आज मी आळूचे वडी आणि आळूच्या देठापासून वड्या बनवणार आहे ते बघा. आळूचे देठाचे वडी आणि आळूची वडी एक एक पदार्थ असा सिक्रेट हा मी टाकला आहे. आळूच्या वडीसुद्धा देठापासून बनवलेली वडी, त्याच्यात न जास्त तेल लागत नाही, एकदम खुशखुशीत होते अशी. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? चला मी आज आळूची वडी आणि आळूच्या देठापासून वड्या बनवणार आहे ते बघा. हे आपल्या गार्डनमधलेच आळूचे पानं आहे. मी आता 15-16 पानं मी आळूचे पानं काढले आहे, ते आता मी तुम्हाला दाखवते कसे बनवतात. एकदम सिंपल अशी साधी सोपी रेसिपी आहे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं 1 वाटी आणि 2 चमचे तांदळाचं पीठ आहे. चवीनुसार आपण मीठ टाकतो. ओवा आपण हातावर असा बारीक असं थोडंसं हातावर प्रेस करून टाकायचा. शिमला मिरचीचं लाल तिखट, काश्मीरी मिरच्या, धनिया पावडर, हळद, जिरे टाकले. तर आपण हिरवी मिरची वगैरे टाकतो त्यावेळेस पण जिरे आपण बारीक करून टाकू शकतो. तर मी फक्त लाल तिखट याच्यात आपण बनवत आहे वडी. आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन हलवायचं आहे, असं फेटून घ्यायचं आहे आणि लिंबू टाकायचे आहे. लिंबाचा रस आपल्याला अर्धा लिंबू त्या पिठामध्ये टाकायचा आहे, जे करून आपल्या आळूची वडी घशाला खाव खाव होते ते होणार नाही. तर बी काढून टाकते त्याच्यातले, असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
खाण्याचा सोडा टाकला आहे चिमूटभर. चला मी आता आळूच्या वडीला पानाला पीठ हे कसं लावायचं हे बघा तुम्ही. आता मी आता आपल्या परातीवर घेतलं आहे. आळूचे पानं मोठे येतात, गॅस वट्यावर आवडत नाही, त्याच्यामुळे मी परातीवर घेतले आहे. अशा पद्धतीने आपल्याला आळूचे पानांना सर्व हे पीठ आपण घेतलं आहे ते आपल्याला त्याच्यावर लावायचे आहे एक एक पानावर. तर मी 6-7 पानं एकत्र करून घेतले आहे असे पीठ लावून आणि दोन्ही साईडचं आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. असं पीठ लावून दाबून घ्यायचं आहे आणि पुढे पण असं साईडला असं दाबून घ्यायचं आहे. आपली वडी म्हणजे छान आणि चौकोनी तयार होईल, अशी चौकोनीचा आकार येईल, असा गोल आकार आपल्या कापताना गोल आकार येईल व्यवस्थित. तशा पद्धतीने आपल्याला असं गोल गोल करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं प्रेस करायचं आहे. पुढे पण असं लावून घ्यायचं, पुढे आळूची वडी निघणार नाही, ती पानं असे सुट्टे होणार नाही, त्यासाठी आपल्याला असं पुढे पण पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आळूची वडी तयार करायच्या. आता मी एका ताटामध्ये ठेवते, तोपर्यंत दुसरीही बनवून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व आळूची वड्या आहे आळूच्या पानांना लावून घ्यायच्या अशा पद्धतीने पीठ. आणि जी पहिली आपण तशी बनवली तशीच आपल्याला असे गोल करून घ्यायचे आहे. 15-16 पाने आहेत तर त्याच्यामध्ये 2 वड्या झाल्या आहे मोठी. आणि हे आता आपल्याला परत पीठ मी घेतलं आहे डाळीचं पीठ आणि हे देठ आहे, देठाच्या वड्या बनवायच्या आहे. त्यासाठी देठाच्या वड्या म्हणजे देठ खाल्ल्यानंतर आपल्या पोटामधले केस वगैरे असतात ते जळतात, त्यामुळे आपल्याला देठाचे चांगला फायदा होतो. त्यासाठी आपल्याला देठाची वडी तयार करून खायची आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला पीठ घट्टच घ्यायचं आहे, घट्ट बनवायचं आहे, जास्त पातळ नाही. त्या आळूच्या देठांना पाणी सुटतं, तर मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले आहे, पिळून घेतले चांगले दाबून आणि हे सर्व त्याच्यात मिक्स करायचे आहे. घट्टच पीठ ठेवलं आहे ते, त्याला पाणी सुटलं जातं. आता हाताने मी मिक्स करून घेते सर्व.
आपल्याला याच्यामध्ये आपल्याला लिंबू पण टाकायचा आहे. अर्धा लिंबू टाकायचा, अर्धा लिंबाचा रस. आणि कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला. आपल्या चाळणीवर आपल्याला वड्या करायच्या आहे. हे अर्धं पाणी मी त्याच्यावर ठेवून घेते. आणि लिंबू पिळून झाल्यानंतर त्याचे फोड ती मी कढईमध्ये टाकले, जे करून आपली कढई काळी पडणार नाही त्यासाठी. अशा वड्या आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आहे. आपण पाणी नाही राहिलं तरी तेल लावून आपण ठेवू शकतो चाळणीमध्ये. आपल्याला डेट करायचे त्याच्यामुळे मी ते पान ठेवलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला त्या देठाच्या वड्या पण बनवायच्या आहेत. अशा पद्धतीने टाकून घ्यायच्या उकाडण्यासाठी. अशा आपल्याला कढईमध्ये ठेवायच्या आहे. आणि याच्यावर पण आपल्याला लिंबू असं पिळून घ्यायचं आहे. ते वडी आपले कसं आळूचे पाण्याने खाजल्यावानी होतं घशाला, तर त्यासाठी होऊ नये म्हणून आपल्याला लिंबू टाकत आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं बघा जवळून पण. आता 15 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि शिजल्या का असे चेक करायचे आहे. चाकूला जर लागल्या तर नाही शिजल्या. आता हे आपल्याला शिजले आहे परफेक्ट. हे चाकूला पण लागत नाही आणि ह्या वड्या पण आपल्याला चाकूला लागत नाही, त्या पण परफेक्ट शिजल्या आहे. आता आपण गॅस बंद करून गार करण्यासाठी ठेवणार आहे वड्या 10-15 मिनटं साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण 10-15 मिनटं झाले. अशा पद्धतीने मी वड्या ह्या अशा कापून घेतल्या आहे. अशा पातळ पातळ आपल्याला कापायच्या आहे. आणि हे आळूचे पण वड्या मी अशा चाकून कापून घेतल्या वड्या पद्धत. आणि अशा आपल्याला तेलामध्ये तळून काढायच्या. बघा तुम्हाला जवळून पण लागते असं बुडबुड्या येतात ना, तर आपल्या अजून तेला झाल्या नाही त्या वड्या असे समजून घ्यायच्या. आता आपल्या ते थांबल्या बुडबुड्या थांबल्या तर आपल्याला तेल असं काढून तेलातून काढून घ्यायच्या आहे वड्या आपल्या एका प्लेटमध्ये.
थंड झाल्या का गार तर तो एकदम कडक होतात त्या वड्या, छान एकदम खुशखुशीत अशा कुरकुरीत लागतात. आणि एक सिक्रेट पदार्थ म्हणजे तांदळाचं पीठ. अशा पद्धतीने आपल्याला वड्या सर्व तळून घ्यायच्या आहे. झाल्या आपल्या वड्या तळून, बघा किती छान झाले आहे. आपल्याला आता हे आळूच्या देठाच्या वड्या आहे ते पण मी आता तेलामध्ये तळून घेते. आपण तव्यावर पण फ्राय करू शकतो थोडंसं तेल टाकून, पण असं टाकलं तरी आपलं हे तेल ओढीत नाही, पीत नाही बा वड्या आपल्या. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्या तेल पेत नाही. आता हे सर्व वड्या मी अशा काढून घेते, सर्व पद्धतीने करून घेते अशा. झाल्या आपल्या वड्या तयार. बघ वडी पण छान झाली, आळूच्या देठाच्या वड्या पण छान झाल्या आहे, एकदम कुरकुरीत लागते अशी वडी. हे बघा, एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते देठाची. हे अजिबात तेल नाही बघा.